नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
मम्मा, पाऊस आलाय.
हा ना, तर सकाळचा मी सुरू करण्यामागे कारण काय आहे सांगते बघा. आता वाजले जवळपास नऊ. नऊ वाजता इतकं धुकं दिसत सुद्धा नाही की समोर काय आहे. त्यामुळं म्हटलं चला सकाळ सकाळीच आपला ब्लॉग स्टार्ट करूयात.
हे काय आलं?
अरे हे धुकं पडलंय, धुकं, धूर आलाय. तर बघा तुम्हाला दाखवते. तर बघा किती धुकं पडलंय, पण थंडी नाही. थंडी बिलकुल सुद्धा बाहेर गेलं तरच थंडी वाजते, तर घरात बिलकुल नाही. बघितलं जी पलीकडे आहे ना ती कंपनी आहे, बिलकुल दिसत नाही. कंपनी तर सोडा, हे पलीकडे अगदी अगदी एका दोन चार फुटाच्या अंतरावरती, म्हणजे कासराभर अंतरावरती घर आहे, ती सुद्धा दिसत नाहीये. ती कंपनी कशी दिसायची, कंपनीचं तर काहीच दिसत नाही, मागमोर सुद्धा नाही. धुरातून काय कळतच नाही की कुठं काय. तर इतकं कसं काय धुकं पडलंय बरं आज? अ? तर रोजच पडत असेल, पण आम्ही सहज गॅलरीत येत नाही.
मम्मा आणि पप्पा कधी कसं येणार आपला?
आज मी आले म्हणून दिसलं. पप्पा आपले कसे येणार आता?
म्हणून जातो पप्पा उन्हात. हा?
ए नाही, काय पण नको बोलू.
आ?
नाही. तर सकाळी सकाळीच आता आज सुरुवात झाली आपल्या ब्लॉगची. आणि आता मला करायचा होता टिफिन बनवायचा आहे खरं तर, म्हणजे सगळी तयारी करून ठेवली, फक्त रेडी करायचं आहे. आणि पाणी पण तापले, आंघोळ करायची आणि मग याला स्कूलमध्ये सोडायचे आहे. तर नऊ पंधरा वीसला जातो हा स्कूलमध्ये. आम्हाला आता वीस मिनिटामध्ये पटापट उरकायचं आहे. चला आम्ही पटापट उरकतो, आता वेळ नसतो सकाळ सकाळी. हो ना बाबू, गुड मॉर्निंग बोल ना.
Good morning Luki.
तर बघा आता रुद्र गेलेला आहे स्कूलमध्ये. रुद्र स्कूलमध्ये गेला की माझं थोडं रिलॅक्स होती मी, पण तो येईपर्यंत माझं सतत कामच सुरू असतं, रिलॅक्सपणा नसतोच. तर आता झाडून म्हणजे सगळं घर आधी स्वच्छ केलं आणि आता मी करणार आहे माझ्या देवीची उत्तरपूजा. तर आज शेवटचा गुरुवार नाही आहे, चौथा शेवटचा गुरुवार अमावस्या दिवशी येतोय, पण अमावस्या दिवशी उद्यापन केलं ना तरी चांगलं असतं. मी बघितलं वास्तुशास्त्रामध्ये तसे नियम आहेत, चांगलं असतं, काही वाईट नसतं. तर अमावस्या पर्सनली ना खूप शुभ असते. खूप जणांचा असा गैरसमज असतो की अमावस्या खराब असते, हे असतं ते असतं, असं काही नसतं. अमावस्या चांगली असते. तर मी आता उत्तरपूजा करणार आहे. तर सगळ्यात आधी उत्तरपूजा करायच्या आधी मी माझं मला स्वतःला आणि देवीला हळदी कुंकू वाहणार आहे, लावणार आहे, सॉरी.
तर हळदी कुंकू लावून मग हे सगळं हळूहळू आवरायला सुरुवात करायचं. तर हे प्रसाद किंवा पाणी आपण इथे तांब्यात भरून ठेवतो ते सगळं आपण तुळशीला व्हायचं असतं. तर आता मी सुरुवात करणार आहे, माझी उत्तरपूजा का काढणार आहे, उत्तरपूजा करणार आहे सॉरी. तर चला सुरुवात करते मी पटपट, मला आवरायचं असतं, मला अजून बाकीचं, आणि आज मला खूप काम आहे, तुम्हाला दिसेलच आज पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा कारण आज खूप काम आहे, मी सगळा शेअर करणार आहे थोडक्यात. तर सगळ्यात पहिलं मी हे जे प्रसादाचं आहे ते साईडला करते आणि सगळं स्वच्छ करून पुन्हा मग मंदिरात ठेवावं लागतं असं असतं, त्यामुळे सगळं स्वच्छ करावं लागतं. तर सगळ्यात आधी मी हा कलश बघा काढून घेतला आणि आता हे माझ्या देवीचा मुखवटा जो आहे तो हा मला खूप आवडतो. तो दुसरा असतो तो पण छान दिसतो, पण मला हा मस्त वाटतो पहिल्यापासून, मग मी हा घेतला. बघू नेक्स्ट पुढच्या वर्षी वाटलंच तर चेंज करायचा, पण आता नाही करणार, मला हा खूप आवडतो. तर आता दागिने घातलेले काढायचे देवीचे. तर आंब्याची पानं ना पाण्यामध्ये सोडून द्यायची, पण मी काय नाही, मी बाहेर ठेवते, तुळशीच्या बुडात ठेवली तरी चालतं, असं काय नाही. तर मी साडी वगैरे आता देवीची काढून घेतली. तर झालं सगळं झालंय. आता हे सुपारी गणपती म्हणून आपण जे सुपारी ठेवलेली असते किंवा आतमध्ये पाणी जे असतं ना तांब्यामध्ये, ते पाणी पण आपल्याला हे पाणी पण आपल्याला तुळशीला व्हायचं आहे. तर आता मी माझं हे सगळं आवरून घेते. तर एका ताईची कमेंट आलेली की तू उद्यापन केलंय मग पुन्हा पूजा कशी मांडली. तर मी नाही केलं उद्यापन, मी जे तुम्ही जे माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं मागच्या दुसऱ्या गुरुवारचं, ते गुजरातच्या एका म्हणजे ताईचं उद्यापन होतं आणि मी तिथे सुवासीन म्हणून गेलती आणि त्यावेळी मी तिथला ब्लॉग शूट केला होता. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की माझ्याच घरचं उद्यापन आहे की नाही, तर तसं नाही आहे, मी नाही केलं अजून उद्यापन. तर बघा माझी इथं देवपूजा करून छान झालेली आहे. मी वरती पण एक फूल ठेवते, मला सवयच लागली इथे एक फूल ठेवायचं, तसं तर म्हणजे मला आवडतं. तर मला एक म्हणजे विचारत होत्या माझ्या मैत्रिणी यूट्यूबला की उद्यापन नाही केलं का वगैरे. तर उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचा अकरा जानेवारीला. अमावस्येचा आणि ह्याचा काही संबंध नसतो. सगळ्यांना वाटतंय अमावस्या आहे मग उद्यापन करावं का नको करायला, असं खूप सारे प्रश्न पडलेत. तर अमावस्या चांगली असते, कुणी सांगितलं की अमावस्या अशुभ असते, अमावस्या शुभ असते. आता दिवाळीत आपण लक्ष्मीपूजन करतो त्या दिवशी पण अमावस्या असते ना, मग त्या दिवशी आपण कसं लक्ष्मीपूजन करतो, मग आत्ता का नाही? आणि कोणत्याही शास्त्रात किंवा वास्तुशास्त्रात कुठल्याच शास्त्रात लिहिलं नाही की अमावस्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू नये, असं कुठेच लिहिलं नाही. उलटा सगळे सांगतायत आणि टी व्हीवरती सुद्धा दाखवतात शास्त्र की तुम्ही गुरुवारी शेवटच्या गुरुवारी अमावस्या येते त्या दिवशी करा, तुम्हाला जास्त फळ मिळेल. अजून एक गुरुवारचं पूजा व्रत करण्याची आपल्याला फळ लाभेल, आपल्याला आशीर्वाद मिळेल अजून एका गुरुवारी केल्याने देवीचा चांगला. सो मी सुद्धा शेवटच्या गुरुवारीच करणार आहे आणि चांगलं, त्यामुळे आपला अजून एक छान दिवस जाईल, अजून एक गुरुवार आपला मस्त जाईल. घरात सकारात्मक ऊर्जा राहते, दिवसभर पूजा मांडलेली असते, किती छान वाटते दिवसभर, इतकं मस्त रिलॅक्स वाटतं, बिलकुल चेहऱ्यावरती थकवा जाणवत नाही ना काही नाही. त्यामुळे मला पर्सनली हे व्रत करायला खूप आवडतं आणि तुम्ही सुद्धा शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करा. केलं असेल त्यांनी माहीत नाही, काहींनी केलं बहुतेक, पण मी तर नाही केलं, मी शेवटच्या गुरुवारीच करणार आहे. तर झाले आता माझी देवपूजा. रुद्राला घेऊन घरी आले आणि पटकीना तोंड धुतले, कारण भूक जाम लागली भूक. आणि त्याचं तर माझ्या आधी पावभाजी काढायचं प्लेटमध्ये चाललंय, प्लेटमध्ये सर्व करायचं. तर रुद्राने बघू टिफिन खम संपवलाय का, तर एक रोल याचा बाकीच आहे. का नाही खाल्ला?
अरे टीचर बोलले की क्लोज क्लोज करो सब लोग टिफिन क्लोज करो.
लय मस्त साखर पोळी पोळी लागते खरंच. तर मी तिथंच हे घेतलं होतं प्यायला, भात आणायला गेली. तर पोस्ट ऑफिसमध्ये जरा वेळ गेला कारण की
मम्मा मम्मा टीचर बोल रही कि क्लोज करो टिफिन, अब तो नहीं करना है.
क्लोज करो, ठीक आहे. आणि तिथं मला थोडा वेळ गेला कारण ती खूप पॅक केलं होतं नाही, त्याची सगळे चिकटपट्ट्या थोड्याशा निघल्यासारख्या झाल्या.
हे ठेव ठेव नाही.
मग त्या ती मॅडम म्हटले की अजून पॅक कर, मग तिकडे गेली दुसऱ्या दुकानात, ते पुन्हा पॅक केलं व्यवस्थित, पुन्हा लाईनमध्ये लावली लागली पुन्हा ते. तर साधारणतः अर्धा किलो काहीतरी वजन भरलं होतं, दोन ब्लाऊज आणि दोन ड्रेसचं. तर त्याचे घेतले साठ रुपये, एकसष्ट रुपये झाले. तर गव्हर्मेंट जरी पोचताना ते गव्हर्मेंट असतं पण ते पैसे द्यावेच लागतात त्याचे, पण ते आपल्याला द्यावेच लागतात. तर आता बघा पावभाजी, तर चार पाव घेतले आणि इकडे या डब्यामध्ये पावभाजी भाजी आहे, कांदा पण आहे आणि ज्यूस पण आहे.
एकच काढला फ्रेंड्सला तर का नाही आणला फ्रेंड्सला?
हां, फ्रेंड्सला उद्या आणायचं. तर तिथं मी खूप फिरली गिफ्टसाठी आणि घेतलं एक, तर दाखवते नंतर पॅकिंग करताना आपण गिफ्ट बघू नंतर, नाहीतर मी संध्याकाळीच दाखवेन डायरेक्ट, ज्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीला देईन तेव्हाच.
मोठं
मी गिफ्ट घेतलं आहे काकीसाठी, ऋतू काकीसाठी मी गिफ्ट घेतलं आहे.
मग कोणता कोणता गिफ्ट?
अरे आज काकीचा बड्डे आहे ना. तर बघा अशी पावभाजी आहे, तेलच मांदाळ आहे ह्याच्यावरती. तर आम्ही आता पटापट जेवतो, कारण अजून मला खूप काम आहे. काम तर मागणं जातच नाही, हटत नाही, सारखं काम असतंच. तर चला आता पटापट जेवतो. तर बघा दुपारी आल्यानंतर थोडा आराम केला आणि थोडंसं व्हिडिओ एडिटिंग केलं. तर आराम केल्यानंतर माझी केस बघा कशी झाली ती. आणि आता वाजले होते साधारणतः पावणे सहा वाजत आले होते. आणि हे काम खूप अर्जंट दोन दिवस झालं पेंडिंग पडलं होतं. माझं गावाकडचं द्यायचं राहिलं होतं ते मी करत बसले, त्यामुळं मग हे काम पेंडिंग होतं. तर मला आता हे मॅक्सी कट करून तिला डबल फोल्ड करायचे.
तर मी म्हटलं तसंच सुरू करूया. आता आवरत बसली आणि केसही विचरत बसली तर किती वेळ लागेल. तर कारभारी पण आले होते आणि रुद्रने बघा त्यांना म्याव म्याव करून ठेवला, मनी म्याव वाटतायत, मांजरच करून ठेवलं. रुद्राची असलंच काहीतरी सारखं सुरू असतं. आणि बघा त्याचं चाललंय तिकडं काहीतरी ड्रॉइंग करायचं, डेंटिंग पेंटिंग करत बसतो. पप्पाच्या चेहऱ्याचं जसं डेंटिंग पेंटिंग केलंय तसं माझं पण असतं, माझ्या हातावरती आणि पायावरती करत बसतो. पण मी कामात असली की मग त्याचं लक्ष थोडं स्वतःकडे जातं. माझ्यासाठी जे मी पेपर कटिंग करते की नाही, तुम्हाला एक गंमत सांगते. मी जे पेपर कटिंग करते ब्लाऊजचं, तर तो पण माझ्या शेजारी अजून एक त्याचा त्याचा पेपर घेऊन बसतो आणि पेपर कटिंग करतो आणि मला म्हणतो, मम्मा आता हे तू अस्तरवर ठेव आणि कट करून तू ब्लाऊज शिव, हा कपडे शिव. तर मला इतकं हसायला येतं ना, रोज रोज त्याचं तेच असतं, कारण मी करत असते मग त्याला पण तेच करायचं असतं. आणि आमच्यात पानं पण खूप असतात, जे रफ पेज असतात ना ते कंपनीत त्यांचं काही चुकलं एखादं रफ पेजेस साठलेले असतात ते सगळे ते घरी घेऊन येतात आणि मग रुद्र त्या पानांवरतीच प्रोजेक्ट करत बसतो काय काय. तर माझं आता चाललंय बघा ह्या मॅक्सीला डबल फोल्ड करायचं. आणि त्याचबरोबर आज माहीत नाही काय झालं होतं, एखादं काम जरा लवकर द्यायचं असलं ना की उशीर होत जातो. मग असं वाटतं की आता हा पटकन द्यायचं, कारण आम्हाला बड्डेची तयारी करायला जायचं आहे आणि आमच्या घरातल्याच बड्डे असल्यामुळं आमचं कसं असतं एकदम मिक्स, त्यांचं आमच्याकडंच काय ना हातानं घेऊन खाणे हातानं खेळणे, म्हणजे एकामेकाच्यात असं एवढं काहीच नाही, परकेपणा तर बिलकुल नाही, नुसतं आपुल आपलेपणा आहे. त्यामुळे मग आम्हाला लवकरच जायचं होतं. तर त्यांचे कॉल आलेच होते, पण म्हटलं आता एवढं काम करावं आणि मग जावं. तर हे करता करता साधारणतः सात वाजत आले होते. तर फक्त एवढंच नव्हतं केलं, अजून बरंच होतं, फक्त मॅक्सी नाही केली. बघा ते पलीकडचा टॉप जे माझ्या हातात आहे तो पण कटिंग करून फोल्ड केला होता. नंतर हे जीन्सचं पण सेम तेच, दोन जीन्स होत्या आणि एक टॉप होता आणि एक मॅक्सी होती, एवढं केलं. आणि माझं पण थोडं केलं होतं. तर आता रुद्रला पाठवते.
हे का?
हा हा ते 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 जा, हा जा.
तेच का? डायरेक्ट डोक्यावर खेळतो माझ्या.
अरे डोक्यावर नको. काय झालं याचा?
अरे बाई.
घरी यायचं ते खाली गेलाय, खालच्या फर्स्ट ग्राउंड फ्लोअरला गेलाय. आणि मम्मा मम्मा घर कसं काय चुकला तो? घर घर कसं काय चुकला? घरच सीधा चुकला सोय. तू कुठे चाललाय? आम्ही चाललो बर्थडेला, है ना? तर बघा कारभारी इथे येऊन फुगं फुगवायला लागले. तर झालं असं मला वाटलं ते बाथरूममध्ये आहेत म्हणून मी पण दरवाजा नाही लावला आणि मी पण तशीच आले. पुन्हा माघारी जाऊन मी दरवाजाची कडी लावून आले. तोपर्यंत त्यांनी इकडे तीन तीनचं एक एकचं केलं होतं, सिंगल सिंगलचं. नंतर मी आले आणि मी म्हटलं मला काय हे डेकोरेशन आवडलं नाही. आणि आमच्या दोघींची चॉईस एकच आहे, एकीला नाही आवडलं की दुसरीला पण नाही आवडत. लगेच मग आमच्या दोघीचं झालं. मग ते म्हटले तुम्हीच करा, आम्ही फुगं फुगवून देतो, तुम्हाला जे करायचं ते करा. मग आम्ही तीन तीन फुलां तीन तीन फुगे जोडले आणि मग असं केलं डेकोरेशन. आणि त्यानंतर मग आता टेबल हे सजवायचं चाललंय. तर आमच्यात खरं सांगायचं तर घरीच बड्डे केला ना, घरी छान असतं, डेकोरेशन पण करता येतं आणि मस्त वाटतं. घरी कसं एन्जॉय होतो. बाहेर हॉटेलमध्ये काय अंधारल्यागत असतं नुसतं, जास्त उजेडसुद्धा नसतो. आणि फुकटमध्ये तिथं टाइमपास, बसायचं बसायचं चार पाच फोटो काढायचे आणि यायचं असं असतं. तर हे करता करता आमचं फोटोशूट चुला चाललं होतं. आम्ही किती फोटो काढले असतील त्याचे माप नाही, गॅलरी गच्च भरली. तर हे दोघं तर एका खुर्चीवर बसतात आणि विचार करत बसतात, बापरे किती वेळ झाला आहे फोटो काढतायत असं म्हणत राहतात. तर आमच्या दोघींचे तर चाललं होतं जरा डेकोरेशन करायचं, कारण टेबल जास्त सजवला ना चांगला दिसतो, मग केक ही ठेवल्यावर फोटो पण काढता येतात मस्त म्हणून. आणि आम्ही हार्ट शेप बनवत होतो, त्यामुळे तर सगळं प्रत्येकाला हर्ट द्यायचं म्हटलं की मग थोडा टाईम लागत होता. आणि त्याचबरोबर खालचं पण झाडून घ्यायचा कचरा माझं चाललं होतं, वरचं पण सगळं साफ. तर हे दोघं गेले होते केक आणायला, मग ते केक आणायला गेले होते तोपर्यंत आमच्या दोघींचं हे सगळं चाललंय. आणि रुद्राचं तर मध्येच असतं, धिंगाणा चालू असतो. माझ्या केसात कशी फुलं पडतील याकडे त्याचं लक्ष आहे, माझी केसात फुलं पाडायचं त्याचं काम चाललंय. तर आता मी पटकन हे कचरा वगैरे भरून घेतला. तर बघा आमचं फायनल डेकोरेशन असं आहे, हट, आणि इकडे पण आम्ही असे फुगे लावले होते. तर हे छोटं वाटतं पण सिंगल एकाचा बड्डे असला की मस्त वाटतं, हे फोटो पण छान येतात. खुर्ची घ्यायची, खुर्ची आहे ना इथं आपल्याकडं.
कामाला लावते.
<laughs> उंच आहे म्हणून आपल्या हाताला नाही येत ना ते, उंच माणूस लागतो. काय असा एक फोटो काढू का? ट्रिंग ट्रिंग निघला फोटो, खचक खचक. गिफ्ट खोला म्हणायचं काकी,
बर, रुद्राने गिफ्ट काय आणले बघू आपण आता.
खोला बघू काकीला आवडतंय का.
कशाला गिफ्ट घेऊन आलाय तुम्ही? ह्यांचंच घ्यायला.
काय नाही, मागच्या वर्षी पण नव्हतं लक्षात राहिलं, म्हणलं ह्या वर्षी तर चला घेऊया.
रेक्टँगल बघा
तुमच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट त्याला आहे. कधीपासून काय आहे ह्याच्यामध्ये मला बघायचं आहे, काय आहे घरून आणल्यापासून त्याला चाललंय काय आहे.
वा, काहीतरी छान दिसतंय.
<laughs> उघडा तरी काहीतरी छान दिसतंय उघडल्याशिवाय.
बॉक्स आहे.
हं
अरे वा वा वा, काहीतरी सेट दिसतोय.
खुलून बघा,
मस्त आहे. तिकडून दिसतंय. काढू का? उलट ह्याच्यामध्ये
करा की चीर फाड त्याची.
परत ह्या ठेवायला होईल का नीट असं प्रॉपरली?
हम्म
हम्म.
छान आहे.
ओके,
मस्त आहे.
छान आहे का? आवडलं का?
छान आवडलं.
आवडलं. गळ्याला लावून दाखवा बरं कसं दिसतंय. असं नुसतं नाही तर इयरिंग्स घाला बरं, छान दिसतील या ड्रेसवर, मॅचिंग होतील बघ. कलर कलर आहेत, लावा बरं,
इधर आ, इधर आ, इधर. ऋतू ये ना, इकडे ना.
छान दिसत.
छान दिसतंय. घालू का?
मंगलसूत्र आहे ना, मग ते मंगलसूत्र ते लांब मंगलसूत्र घालावा.
हो, छान आहे. इयरिंग घालते.
हां घाला, ते पण छान दिसतंय, पण ड्रेसवर नको, ती साडीवर घाला.
साडी छान दिसेल.
हां साडीवर. आ
काही
थांब की. तर आमचा इथं केक पण आलाय आणि केक ठेवला सुद्धा. तर बघा कसा आहे केक. तर आम्हाला सगळ्यांना चॉकलेट फ्लेवर आवडतो, त्यामुळे आमचा प्रत्येकाच्या बड्डेला चॉकलेट फ्लेवरच असतो.
छान झालाय हेअरकट तो बघितला काय झालाय झाला.
चांगलं छान दिसतंय ना,
हा,
ए कानाजी, केक कसं काय?
छान आहे.
मस्त आहे, छान आहे केक, छान आहे.
छान आहे चॉकलेट केक.
इकडचं असल्यापेक्षा इकडून छान.
चला
हा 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 खेळ खेळ खेळ.
दोन मिनिटं. हे तर आठवणी असतात. अरे बिरो,
कर्सिव येतच नाही त्या केकवाल्यासनी, नीट लिहिताच येत नाही, असलंच नाव लिहिणार ते.
त्याला मोहिनीचं स्पेलिंग सुद्धा येत नव्हतं तुम्हाला.
आ ते कॅपिटलच नेणार हमेशा, कोणत्या पण केकवर बघायचं.
अय, तू लहान कसं करतो वेडा?
आपणच स्वतः लिहून घेतलं तर उलट चांगलं आहे.
असं शिकवलं त्याला. त्याला मी एकदा शिकवलं कसं काय.
तरी मोहिनीलाही सोपं नाव होतं, अवघड नाव तर येणारच नाही त्याला, विचारणार काय हे ते.
हा,
फुगवा किती ताकद आहे बघ.
हो, लावा की.
ए हॅपी बर्थडे. अरे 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 कानवा.
सगळ्याला लावले, लावून
वहिनी बरं का, आता काय करायचं, ह्या लाईट लावायच्या बरोबर, नंतर
हा बोला. हा
छान दिसतंय की तिला.
साईडला
हा लाईट लावायच्या.
लावा.
हा चला हार्ट फुगलं इकडे, चला फोटो
लाईट काढून मस्त
आमच्या ही आमच्या समोरचा फोटो, माझा समोरचा आमच्या बड्डे जवळ आला का नाही?
काढा बसा. समर्थाचा, हो समर्थाचा पण जवळ आला बर्थडे.
ही कलर छान दिसतोय ना समर्थ?
छान आहे.
स्कूलमध्ये बर्थडेला सेलिब्रेट करणार आहे.
बरं,
माझ्यासाठी, माझ्यासाठी वय
काढायचे फोटो.
घ्या, चला घ्या. हा राहावा उभं दोघ जण, चला हार्ट धरायचा मध्ये.
घ्या ना थोडा.
तर बघा ज्याचा बर्थडे आहे त्यानंच सगळ्यात जास्त काम केलंय बरं का, खरं सांगायचं तर. डेकोरेशन पण स्वतःचं स्वतः बर्थडे गर्लनं केलंय आणि केक पण स्वतःच स्वतःनी, टेबल सगळं स्वतःचं स्वतः सजवायचं चाललंय. बर्थडेच्या दिवशी ज्याचा बर्थडे त्यानं आराम करावा, बाकीच्यांनी करावं, पण इथं तर आम्हालाच एक्साइटमेंट असतं, पटापटा आवरायचं आणि फोटो काढायचे, कधी फोटो काढायचे याच्याकडे आमचं लक्ष असतं. त्यामुळे सगळे मिळून आमचं इथं चाललंय सगळ्यांचं एक एक लावायचं. तर हे टेबलचं डेकोरेशन पर्सनली काकांना म्हणजे तिच्या मिस्टरांना जास्त आवडतं, पर्सनली त्यांना लय आवडतं आमच्यापेक्षा जास्त, त्यामुळे करावंच लागतं. प्रत्येकाच्या बड्डेला असं डेकोरेशन असतंच. आणि बघा लाईट पण बंद करून असे फोटो त्यांना काढायचे होते की कसं दिसतंय बघायचं होतं चेक करून.
की अंधारामध्ये कसं दिसतंय. तर अजून कॅन्डल वगैरे लावायच्या बाकी होत्या, तर कॅन्डल पण लावल्या. बघा किती मस्त असं दिसायला लागलं. तरी दिसायला छान दिसत होता, पण फोटो काढल्यानंतर इतका फोटो व्यवस्थित दिसत नव्हता, ब्लर दिसत होता चेहरा. मग जास्त जवळ केकच्या पुढे तोंड नेल्यानंतर जरा दिसत होतं बरं. हां, बाद झालं.
बाद झालं का?
थांब ना.
तुम्ही इकडे या आणि बघा हे कसं दिसतंय ट्रान्सफर. तुमच्यात नाही दिसत का असं काय लाईट ट्रान्सफर?
नाही नाही दिसत.
हा.
ह्याच्यातनं काढा, ह्याच्यातनं काढा.
टाळ्या वाजवा.
आधी लावायचं हे. आधी काय
मेणबत्ती नाही दुसरे होते ना
नाही लगेच नाही, थांब जरा वेळ. समोर दादा उडवतो, तुला नाही उडत ते बारक्या पोराला.
अहो लावा ना मेणबत्ती ना त्या.
इकडं घुमवायचंय.
हा.
खालचं राईट घुमवायचंय आणि वरचं
ही मेणबत्ती पेटवायला दोन हात लागते. हात बघितलाय, दुसरा हात कुठं आहे?
हा
देवाच्या पाया पडताय का?
हा या.
होय का देवाच्या पाया पडताय असं वाटलं. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mohini, happy birthday to you.
धन्यवाद धमाल चालू. Happy birthday.
काय लागा ह्याचा पण फोंग झालाय, पेटना सुद्धा व्यवस्थित. काय आज मॅटरच वेगळा आहे.
ही पप्पा, इकडं हुकवायचंय आणि तिकडं हुकवायचंय.
हा हा, कर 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 कर.
मी करू काय?
हा कर.
बघा पप्पा, तुम्हीच करा.
हा दे इकडे. हा.
हा जवळ जावा, जवळ जावा, लवकर उडवा.
नाही आता येत.
झालं तर उजलं.
त्याला पण
आ काकीच्या अंगावरती पाऊस पडला. स्टिकर, याला स्टिकर मिळलं. फुगा फुगा आता कॅन्डल.
थांब समोर बाजूला जरा थांब, काढा तिकडं.
इकड इकड.
हम्म, काढा.
कसं काय
हॅपी बर्थडे
फुगा ना अगोदर.
काय?
हा, समज समज
कॅन्डल.
आधी कॅन्डल साईडला काढून ठेव, टाका.
का
हम्म.
केक काढा.
घ्या ना साहेब, तुम्ही काढा ना ते कॅन्डल.
नाही चालू नियोजन करायचं होते.
कॅन्डल काढा तर.
कॅन्डल काढा.
ते थांब घे.
चल.
काय
काय करते?
हे दे ना तुझ्या.
सगळा फुगा आला नाही, वरचा फुगा आला नाही, सगळा फुगा आला नाही.
हा, वहिनी घ्या तो तुम्ही. हे तानाजी ये. वहिनी मस्त.
काढला चारा केक आता एकामेकाला, एकामेकाला केक चारा.
मसा.
थोडासा घ्यायचा आपला उगाच लावायचा.
एक दिसू दे तरी घे ना मोठा, काय त्याला काय आहे?
एक मिनिट. हा घ्या, मोठा घ्या.
मोठं दे. दिसला पाहिजे फोटो.
हा बस.
हा.
काय खातोयस तू? काय आहे ते सांग बरं.
आणू कमी भात तोपर्यंत.
काय आहे? छान आहे का? समर्थला कसं लागतंय? आवडतंय?
हा.
अरे बापरे, मस्त आहे.
मस्त आहे असं म्हण की छान आहे.
काय तिखट आहे का रे? तिखट आहे नाही?
पुढं सरकायचं कर ना पुढं. पुढं सरकायचं, इथं बसायचं इथं.
पनीरची भाजी. कोणतं पनीर आहे? शाही पनीर टिक्का आहे का?
का? त्यांना द्या की तिकडेच द्या, तुमच्याकडे देते मी, तुम्ही द्या.
तानाजी दे.
अरे त्यांनी चटणी, समोर चटणी नाही घेतली तू पनीरची?
त्याला तसंच लागतं.
रोट्या, चपाती किती बारक्या बारक्या चपाती.
त्यांना
पुरत्यान धरा काय धरा की.
काय नाही, खायच्या तशाच बाद झाल्या.
व्हिडिओ बनवायचा मस्तपैकी.
हम्म. तुम्ही सांगा कसं लागतंय, चांगलं लागतंय का?
खूप छान.
आधी खावा तरी, खाल्लं पण नाही. खूप छान.
बस बस बस.
मस्त वाटते. चला तर जेवण रेडी आहे, आता आम्ही जेवतो. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.